सर्वांना नमस्कार. Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, इयत्ता 8वी प्रथम घटक चाचणी कृतीपत्रिका विषय गणित, गणित विषयाची पहिल्या घटक चाचणीची संपूर्ण कृतीपत्रिका म्हणजेच प्रश्नपत्रिका आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. वेळ 1 तास, एकूण गुणे 20, 20 गुणांची ही जी चाचणी मित्रांनो ही संपूर्ण अध्ययन निष्पत्तीवर तयार केलेली आहे. तर आपण बघणार आहोत. तत्पूर्वी माझ्या प्रश्न नंबर विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, रिकाम्या जागा भरा. 3 गुणांसाठी आहे मित्रांनो. दोन परिमेय संख्याच्या दरम्यान डॅश डॅश परिमेय संख्या असतात. दुसरं आहे, परिमेय संख्येचा अंश व डॅश डॅश यांना एका शून्य रेषेवर संख्येने गुणले तर संख्या तीच राहते आणि सर्व परिमेय संख्या डॅश डॅश दाखवता येतात. आता या तिन्ही रिकाम्या जागा आपण बघणार आहोत. पहिली रिकामी जागा आहे, दोन परिमेय संख्येच्या दरम्यान असंख्य परिमेय संख्या असतात. दुसरं, परिमेय संख्येचा अंश व छेद यांना एका शून्येतर संख्येने गुणले तर संख्या तीच राहते. आणि तिसरं आहे, सर्व परिमेय संख्या रेषेवर दाखवता येतात. पुढे जाऊया. दुसरा पहिला ब, 1728चे घनमूळ काढा. 3 मार्कासाठी प्रश्न आहे आणि 1728चे घनमूळ काढलेले आहे. तर बघा, 1728 बरोबर 8 गुणिला 216 बरोबर या पद्धतीने इथं मांडणी केलेली आहे मित्रांनो, बघून घ्या तुम्ही. ओके, या पद्धतीने ही मांडणी केलेली आहे. या पद्धतीने मित्रांनो 1728चे घनमूळ असं उत्तर येतं मित्रांनो. ओके, पुढे जाऊया. कोणतेही 3 सोडवायचे, 3 मार्कासाठी आहे. खालील घातांकित संख्या कोणत्या संख्येचे कितवे मूळ आहे ते लिहा. बघा, इथं संख्या लिहिलेली आहे आणि ते कितवे मूळ आहे ते लिहायचं आहे. तर बघा, पहिलं 81चे चौथे मूळ, दुसरं आहे 49चे वर्गमूळ, तिसरं आहे 15चे पाचवे मूळ, चौथं आहे म्हणजे 4 लिहिले आपण इथं 512चे नववे मूळ. ओके, पुढे जाऊया. प्रश्न तिसरा, खालील संख्येतील लहान मोठेपणा ठरवा. 3 मार्कासाठी आहे. -7 -2, त्यानंतर खाली दिलेली आहे, हे बघा ह्या संख्या दिलेली आहे, 3 उदाहरणं दिलेली आहे आणि हे लहान मोठेपणा ठरवायचे त्याचे चिन्ह देखील दिलेले आहे. प्रश्न चौथा, कोणतेही 2 सोडवा. 2 सोडवा, कोणतेही शेजारील आकृतीत दाखवलेले कोणे पहा आणि खालील जोड्या दर्शवणारे कोन लिहा. आंतरविक्रम कोन, संगत कोन आणि आंतरकोन. तर बघा, याच्या जोड्या लिहिलेल्या आहे. आंतरविक्रम कोन, कोन सी, कोन ई, कोन बी, कोन एच. संगत कोन, कोन ए, कोन ई, कोन बी व कोन एफ, सी, जी डी व एच आणि आंतरकोन कोन सी व एच, कोन बी व ई या पद्धतीनं. ओके, कोणतेही दोन सोडवा 4 मार्कासाठी. खाली संख्येचे घनमूळ काढायचे, 8000चं घनमूळ काढायचे आणि बघा 8000चं घनमूळ या पद्धतीने हे उत्तर सोडलेलं आहे. ओके, या पद्धतीने, या पद्धतीने. आणि घातांक वापरून पुढील संख्या लिहा. 13चे पाचवे मूळ आणि 9चे सहावे मूळ. आता घातांक वापरून पुढील संख्या लिहायच्या, तर बघा 13चे पाचवे मूळ, इथं मुद्दाम वाचन कसं करायचं म्हणून लिहून दाखवलं, कंसात 13 त्याचा घातांक 1/5 असं याचं वाचन करायचं. 9चे सहावे मूळ, मग इथंही वरच्या पद्धतीनेच याचंही खाली वाचन करायचं. या पद्धतीने मित्रांनो 20 मार्काचं एक सरावासाठी तुम्हाला ही चाचणी दिलेली. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटू, तोपर्यंत धन्यवाद.